श्रावणच्या पहिल्या सोमवारपासून स्त्रियांनी आणि मुलींनी चुकूनही ह्या चुका करू नये. नंबर 1, जोपर्यंत श्रावण महिना चालू आहेत चुकूनही चुकी करू नये. पहिली चूक, स्त्रियांनी आणि मुलींनी चुकूनही श्रावणच्या सोमवारच्या दिवशी आपले केस धुवू नये. जर आपण चुकूनही जरी केस धुतले असेल तर त्या दिवशी एक माळ नमः शिवायची जपावी. तर असे केल्याने भोले बाबा क्षमा करतील. पण येणारे जेवढेही सोमवार आहेत त्या दिवशी केस धुतले नाही पाहिजेत. नंबर 2, दुसरी गोष्ट म्हणजे चुकूनही दोन कलरचे कपडे घातले नाही पाहिजे पूर्ण श्रावण महिन्यात, आणि ते आहेत ब्लॅक आणि ब्ल्यू कलर आणि पिवळे आणि काळे. ह्या दोन कलर पासून नेहमी दूर राहिले पाहिजे पूर्ण श्रावणभर. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला लाभ मिळावा, ह्या दोन कलरचे कपडे घातले नाही पाहिजे. पुरुषांनी घातले नाही पाहिजेत. जर पुरुष सोमवारचे व्रत करत असेल तर पुरुषांनी सफेद वस्त्र घातले पाहिजे, कारण भोलेनाथांना सफेद वस्त्र अतिशय प्रिय आहेत. भोलेनाथांना सफेद मिष्टान्न प्रिय आहेत. त्यांच्या प्रसादामध्येही सफेद आणि पुष्पामध्येही सफेद पुष्प प्रिय आहेत. नंबर 3, स्त्रियांनी आणि मुलींनी दोन कलर घातले पाहिजे सोमवारच्या व्रताच्या दिवशी. एकतर हिरवी साडी, हिरव्या बांगड्या किंवा लाल साडी आणि लाल बांगड्या घातल्या पाहिजेत. ह्या वस्तूंचा प्रयोग श्रावण सोमवारच्या दिवशी जास्त करावा. असे करणे अत्यंत लाभदायक असते. लाल हे सुहागाचे प्रतीक असते आणि हिरवी साडी ही सोमवारच्या दिवशी स्त्रियांनी अवश्य घालावी. हिरव्या बांगड्या अवश्य घालाव्यात आणि माता पार्वतीला हिरवी मेहंदी अवश्य दान करावी. नंबर 4, ही चूक चुकूनही करू नये. नाशपाती फळ चुकूनही खाऊ नये आणि भगवान शिवालाही अर्पण करू नये आणि स्वतःही खाऊ नये. हे फळ सोमवारच्या दिवशी ह्या फळाचे सेवन करू नये. इतर दिवशी तुम्ही सेवन करू शकता. जर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये पूर्ण फळ पाहिजे असेल तर ह्या गोष्टींचे पालन करावे. नंबर 5, प्रत्येक दिवशी बेलपत्र मिळाले पाहिजे असे लोकांना वाटत असते. ज्या दिवशी विशेष दिवस मानला जातो सोमवार, त्याच दिवशी बेलपत्र नाही तोडले पाहिजेत की इतर दिवशीही तोडले नाही पाहिजेत. हे ते दिवस आहेत त्या दिवशी बेलपत्र तोडले जात नाही. चतुर्थीच्या दिवशी, अष्टमीच्या दिवशी, नवमीच्या दिवशी, द्वादशीच्या दिवशी, चतुर्दशीच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी, सोमवारच्या दिवशी, ह्या दिवशी बेलपत्र तोडले जात नाही.
आपण पुण्यासाठी करतो आणि मिळते आपल्याला पाप. त्यामुळे जर दुसऱ्यांनी मंदिरामध्ये शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केले असेल तर ते बेलपत्र आपण पाण्याने धुवून आपण ते अर्पण केले तर तरीही बाबा आपल्याला पुण्यफळ देतील. बेलपत्राच्या वृक्षाला जायचे नाही आहेत, तर ते मंदिरात अर्पण केलेले आहेत तेच अर्पण करायचे आहेत. नंबर 6, शिवलिंगावर चुकूनही फाटलेले बेलपत्र अर्पण करू नये. असे केल्याने बेलपत्र अर्पण करणे व्यर्थ जाते. चुकूनही असे बेलपत्र वाहू नका ज्यात 3 पाने नसतील. कमीत कमी 3 पाने असलेले बेलपत्र भगवान शंकराला अर्पण करावे. कुठून तरी 5 पानाचे बेलपत्र सापडले तर ते खूप शुभ मानले जाते. असे बेलपत्र फार दुर्मिळ आहे. ते अर्पण केल्याने आपण इच्छित परिणाम मिळवू शकतात. भगवान शिवाला कधीही रिकामे बेलपत्र अर्पण करू नका. ते बेलपत्रासह पाण्याचा प्रवाहही शिवलिंगावर असावा आणि अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत राहावे. नंबर 7, जर तुम्हाला बेलपत्र पुरेसे प्रमाणात मिळत नसेल तर तुम्ही शिवलिंगावर वाहिलेले बेलपत्र स्वच्छ पाण्याने धुवून पुन्हा अर्पण करू शकता. बेलपत्राला कधीही अपवित्र मानले जात नाही. बेलपत्राच्या अनेक पानांवर पट्टे असल्याचे अनेकदा दिसून येते. असे बेलपत्र भगवान शिवाला अर्पण करण्यास योग्य मानले जात नाही. अशी बेलपत्रे खंडित मानली जातात. नेहमी पाणी अर्पण केल्यावरच बेलपत्र अर्पण करावे. नंबर 8, श्रावण सोमवारी काय करावे? ह्या दिवशी उपवास ठेवावा आणि एकच वेळी जेवण ग्रहण करावे. दिवसभर उपवास ठेवून फक्त एकदाच मीठमुक्त अन्न खावे. उपवासाच्या वेळी फळांचे सेवन करता येतं. ह्या दिवशी शिवलिंगाची पूजा करण्यासोबतच माता पार्वतीचीही पूजा करावी. श्रावणात पांढरी फुले, पांढरे चंदन, अक्षत, पंचामृत, सुपारी, फळ, गंगाजल किंवा साध्या पाण्याने भगवान शिव पार्वतीची पूजा करावी आणि पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप सतत करत राहावा. या दिवशी शिवाचे मंत्र, चालिसा, आरती, स्तुती, कथा इत्यादीचे अधिकाधिक पठण किंवा श्रवण करावे. गरिबांना अन्नदान करावे. जमेल तेवढे दान करावे. नंबर 9, श्रावण सोमवारी काय करू नये? या दिवशी शिवाला केतकी आणि लाल फुले अर्पण करू नयेत. शिवासमोर शंख वाजवू नका किंवा शंखातून जल अर्पण करू नका. ह्या दिवशी कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. केस आणि नखे कापू नका आणि शरीराला तेल लावू नका. कोणाचाही अपमान करू नका, विशेषतः देव, पालक, शिक्षक, जोडीदार, मित्र आणि पाहुणे. कोणत्याही जीवाला इजा होऊ नये याची काळजी घ्यावी. हर हर महादेव, shri शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला.